मी आता जेजुरी गडावरती आहे.
तर आपण बघू शकतो की सूरज आता खंडेरायाच्या गाभाऱ्यामध्ये आहे आणि गाभाऱ्यामध्ये त्याच्या हस्ते खंडेरायाची पूजा केली जात आहे, सूरजचा अभिषेक घातला जात आहे.
महाराष्ट्राचा लाडका सुपुत्र ज्याने बिग बॉसची ट्रॉफी जिंकलेली आहे तो आता जेजुरी गडावरती आलेला आहे. आपण बघू शकतो.
इथं सूरज जो खंडेरायांना आपला वडील मानतो, म्हणजे खंडेराया माझे पप्पा आहेत. त्याने बिग बॉसच्या घरातच सांगितलेलं होतं की मी जर ट्रॉफी घेऊन गेलो तर पहिल्यांदा खंडेरायाच्या चरणी जाईल आणि मग तो जसं बोलला होता तसं पहिल्यांदा तो गावात जाण्याच्या अगोदर खंडेरायाच्या चरणी आलेले आहे. मात्र आता आपण हे बाहेर आल्याच्या नंतर बघू शकता की बाहेर किती प्रेक्षक त्याच्यासाठी इथं थांबून आहे. अक्षरशः गर्दी, लोकांनी त्याच्याबरोबर सेल्फी काढण्यासाठी, त्याच्याबरोबर फोटो घेण्यासाठी एकच लहान तरुण आबाल वृद्धांसहित सगळ्यांची गर्दी झालेली आहे. सूरज हा या महाराष्ट्राचा मुलगा, सूरज हा या महाराष्ट्राचा सुपुत्र प्रत्येकाला आपला वाटतो आहे. आणि त्याच्यानंतर सूरजची जी क्रेज आहे ती बिग बॉस नंतर किती वाढलेली आहे आपल्याला एकंदरीत दिसून येतं. सूरजला कसल्याच पद्धतीत पब्लिक सोडायला तयार नाहीये, त्याला गारडा घातलेला आहे. सूरजचा इथं देवस्थान ट्रस्टच्या वतीने सत्कार देखील करण्यात येतोय. देवस्थान ट्रस्टचे ट्रस्टी यांनी त्याला आता घोंगडी, काठी आणि खंडेरायाची एक फोटोची फ्रेम देऊन त्याचा सत्कार केलेला आहे. आणि सूरज हा खंडेरायाचं दर्शन घेऊन आता पुढं मोरगावसाठी जाणार आहे, जिथं गणपती बाप्पांना तो भाऊ मानतो. गणपती बाप्पा हा माझा मोठा भाऊ आहे असं त्याचं म्हणणं आहे. सूरज आपल्याला माहित आहे की किती भावनिक आहे, किती त्याची खंडेरायावरती, महादेवावरती, आई मरेमतीवरती आणि गणपती बाप्पांवरती किती श्रद्धा आहे. म्हणजे ह्या चार देवस्थानांना गेल्याशिवाय तो कुठंही जाणार नाही, कोणाच्याही घरी जाणार नाही असा त्याने पण केलेला होता आणि तो पण तो एका अर्थाने पूर्ण करताना दिसत आहे. सूरजच्या मागं हा गर्दीचा लोट जर पाहिला आपण तर अक्षरशः सेलिब्रिटी काय असतो ते याच्या मागची गर्दी पाहिल्याच्या नंतर दिसून येतं. परंतु खरं तर एका बाजूला आपल्याला हेही म्हणावं लागेल की सूरज हा मातीतला मुलगा आहे. आत्ताही तो बाहेर आल्याच्या नंतर त्यानं कुठलीही बडेजावी केलेली नाही, नाहीतर इतर सेलिब्रिटी प्रमाणे तो बाउन्सर घेऊन फिरला असता, लोकांना जवळ येऊ दिलं नसतं. परंतु सूरज हे सगळे अक्षरशः धक्के सहन करत करत सर्वांना ज्याने फोटो मागेल त्याला फोटो देतोय. सगळ्या गोष्टी ज्या आहेत तो प्रेक्षकांना नाराज करत नाहीये, त्याच्यामुळं आपल्याला त्याचं ही या बाजूचंही कौतुक करायला हवं. आणि सूरजची ही बाजूच महाराष्ट्राला आवडते. सूरज फॅन्स लोकांना देव मानतो. आपण बघितलंय की तो फॅन्सला देवच म्हणतो आणि नेहमी तो बिग बॉसच्या घरात सांगत आलेला आहे की तो काही झालं तरी फॅन्स हे माझे देव आहेत आणि त्याच्यामुळंच मी जिंकत आहे किंवा मी जिंकणार आहे असा एक त्याचा दृढ आत्मविश्वास होता. आणि हीच ती माणसं ज्यांनी, हीच ती मराठी माणसं, हीच ती महाराष्ट्रातली माणसं ज्यांनी सूरजला डोक्यावर घेतलं, ट्रॉफी जिंकण्यापर्यंत त्याला नेऊन पोहोचवलं आणि सूरजनं त्याची ही ट्रॉफी याच पब्लिकला, याच प्रेक्षकांना आणि खंडेरायाला समर्पण केली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आपण त्याचा पुढचा प्रवास आता गणपती बाप्पा मोरया या ठिकाणी मोरेश्वर मोरगाव या ठिकाणी जिथं अष्टविनायकाचं पहिलं देवस्थान आहे किंवा अष्टविनायकाचा पहिला मान जिथं असतो त्या मयुरेश्वराजवळ आपण पोहोचणार आहोत आणि पुढचा रिपोर्ट मयुरेश्वराजवळ.